अशा पद्धतीनं एका माणसाला मदत होईल यासाठी राज्याचं धोरण जर आखलं जात असेल तर राज्य नेमकं कुणीकडे चाललंय? हे राज्य शेवटी आमच्या पैशावर चाललंय.
चंद्रकांत पाटील गत 10 वर्षापासून राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आहेत. त्यांनी ichalkaranjiला काय दिलं? ichalkaranjiत सर्वसामान्य यंत्रमागधारक अनंत अडचणीतून जात असताना एकदम 51 कोटी मेगा क्लस्टरला कसे काय दिले? केवळ एकाच व्यक्तीसाठी शासन का मदत करतंय, असा सवाल काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केला. यावेळी बावचकर यांनी मेगा क्लस्टर प्रकल्प कोणाचा याबद्दल सांगितलं नाही, मात्र मेगा क्लस्टर प्रकल्प आमदार प्रकाश आवाडे यांचा असल्याचं नागरिकातून बोललं जातंय. त्यामुळे शासनाला केवळ आमदार प्रकाश आवाडेंनाच मदत करायची आहे, इतर उद्योगांना नाही, अशी चर्चा उपस्थितामध्ये होती.
चंद्रकांत दादा पाटील गेले 10 वर्षे वस्त्रोद्योग मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि या वस्त्रोद्योग मंत्र्यांनी ichalkaranjiसाठी काय केलं हाही प्रश्न तुमच्या आमच्यासमोर आज उभा राहतो. 75 पैशाच्या वीज बिलाची माफी मागितली, आपण सबसिडी त्या ठिकाणी मागितली, 27 एपीच्या वरचे काही प्रश्न आहेत त्या ठिकाणी सांगितलं, मल्टी पार्टी ऍक्टिव्हिटीच्या संदर्भामध्ये आपण आपल्या मागण्या आपण त्या ठिकाणी केल्या, परंतु एकाही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळालं नाही. प्रत्येक वेळी सरकार यायचं, सरकारनं नवीन समिती नेमायची, नवीन समिती अभ्यास करते म्हणून सांगायचं आणि तो अभ्यास झाल्यानंतर आम्ही काहीतरी देऊ म्हणून सांगायचं. आणि मग मध्यंतरीच परवा एकदम 51 कोटी मेगा क्लस्टर योजनेला त्या ठिकाणी जाहीर करण्याचं काम चंद्रकांत दादांनी कॅबिनेट मंत्री म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलं. हे 51 कोटी कुठले आले, हे कशाचे आले, कोणत्या योजनेला आले? जी योजना मेगा क्लस्टरची कारंडे साहेब त्या ठिकाणी डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना, तत्कालीन अर्थमंत्री प्रणब मुखर्जी असताना आणि शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना कृषी मंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रकाश आवाडेंना घेऊन प्रणब मुखर्जींची भेट घालून दिली आणि मग मेगा क्लस्टरची योजना ही सबंध ichalkaranjiच्या उद्योगासाठी एक प्रेरणादायी योजना आहे आणि या योजनेमुळे अनेकांना रोजगार मिळेल, अनेक मोठी इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये होईल. या कल्पनेनं केंद्र सरकारनं कधी नव्हे ते आपल्या बजेटमध्ये त्याचा उल्लेख केला. केंद्राच्या बजेटमध्ये ichalkaranji mega क्लस्टरचा उल्लेख करून त्या ठिकाणी ती योजना राबवली, ती योजना तयार केली, मंजूर केली. परंतु गेल्या 12-13 वर्षातला अनुभव काय? गेल्या 13 वर्षामध्ये ह्या योजनेचं फळ नेमकं मिळालं कुणाला? आणि मग हळवणकरांनी तर मागच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी त्यांची भाषणं ऐकली नाहीत, इथं पंकजाताई मुंडे आले त्यावेळी त्यांनी सांगितलं की या मेगा क्लस्टर बाबत मी तक्रारी केलेली आहे. तक्रार माझी तत्कालीन त्यावेळच्या वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणींच्याकडे माझी तक्रार आहे. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्यामध्ये जुनी मशिनरी वापरलेली आहे आणि ह्या योजनेला मान्यता देऊ नये अशा पद्धतीच्या तक्रारी राज्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष असणाऱ्या हळवणकरांनी त्या ठिकाणी केले होते. आणि तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये सत्तेवर असताना हळवणकरांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवत त्या ठिकाणी हे पैसे मंजूर केले का नाही केले? आणि त्यामुळं हे मग चाललंय कुणासाठी? याचा त्या गावातल्या लोकांना जर फायदा होणार नसेल, वेगवेगळ्या प्रोसेसिंग युनिटला फायदा होणार नसेल, याचे स्टेक होल्डर कोण आहेत, ह्याचे शेअर होल्डर कोण आहेत हे कुणालाही माहिती नाही अजून. हे जे आहे त्यांना सुद्धा माहिती नसेल. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं एका माणसाला मदत होईल यासाठी राज्याचं धोरण जर आखलं जात असेल तर राज्य नेमकं कुणीकडे चाललंय? हे राज्य शेवटी आमच्या पैशावर चाललंय. तुम्ही आम्ही जो कराच्या रूपातनं त्या ठिकाणी पैसा जमा करतो, मग तो इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, शिक्षण कर असेल, रोजगार कर असेल, अनेक स्वरूपाचे कर आहेत. त्या कराच्या माध्यमातून आम्ही जो पैसा भरतो त्या पैशाच्या माध्यमातून हे भांडवलदाराची घराणे भरण्याचं काम जर राज्य सरकार करत असेल तर त्यालाही कुठेतरी विरोध करण्याची गरज आहे. त्यामुळे राज्य सरकारचं वस्त्रोद्योग धोरण नेमकं काय? 10 वर्ष सामान्य माणसाचे, सामान्य कारखानदाराचे प्रश्न प्रलंबित असताना एकासाठी जर धोरण राबवलं जात असेल तर त्याला विरोध करण्याची गरज आहे.